तुला परत शिवसेनेत यावं, तुला परत शिवसेनेत यावं.
आपण सगळे एकत्र, आपण सगळे एकत्र.
महाराष्ट्राच्या राजकारणात एक मजेशीर आणि हलक्या फुलक्या गप्पांचा माहोल पाहायला मिळाला. विधान भवनात Shiv Sena उद्धव Balasaheb Thackeray गटाचे नेते उद्धव ठाकरे आणि भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्यात गप्पांचा फटका फुटला. उद्धव ठाकरे यांनी मिश्किलपणे प्रवीण दरेकरांना म्हणाले, तुला पक्षात यावं लागेल. आणि यावर दरेकरांनीही तितक्याच मजेशीर पद्धतीने उत्तर दिलं, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. या गप्पांमुळे राजकीय वर्तुळात हलकासा माहोल निर्माण झाला आहे. पण या गमतीच्या संवादामागे प्रवीण दरेकरांचा राजकीय प्रवास, त्यांचे उद्धव ठाकरे बाबतचे भूतकाळातील वक्तव्य आणि राजकारणातली मैत्रीपूर्ण टिंगल टवाळी याचा एक रंजक संगम आहे. चला जाणून घेऊया या मजेशीर प्रसंगाबद्दल आणि त्यामागच्या गोष्टींबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधान भवनात एक मजेदार प्रसंग घडला, ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. Shiv Sena उद्धव Balasaheb Thackeray गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्यात विधान भवनाच्या परिसरात गप्पांचा फटका फुटला. मुलाखत देत असताना प्रवीण दरेकर यांच्याशी उद्धव ठाकरे यांनी मिश्किलपणे गप्पा मारल्या. उद्धव ठाकरे म्हणाले, प्रवीण तुला पक्षात यावं लागेल. यावर दरेकरांनीही तितक्याच मजेत उत्तर दिलं, साहेब मी तर बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. हा संवाद ऐकून तिथे उपस्थित असलेले पत्रकार आणि कार्यकर्तेही हसत सुटले.
तुझ्याशी कधी
बाळासाहेबांचं शिवसैनिक
बोगस
मला नाही साहेब, मला माझ्या प्रामाणिक
बोगस सैनिक पण तू प्रामाणिकपणाने मराठी माणसासाठी काय करतो?
माझ्या ऑपरेशन.
तुला परत शिवसेनेत यावं.
आपण सगळे एकत्र.
हा प्रसंग हलक्या फुलक्या वातावरणात घडला असला तरी यामागे राजकारणातली मैत्री आणि टिंगल टवाळी याचा सुंदर मेळ दिसतो. राजकारणात नेते एकामेकांवर टीका करतात, एकामेकांचे पाय खेचतात, पण कधी कधी असे हलके फुलके क्षणही येतात जिथे ते एकामेकांशी मैत्रीपूर्ण पद्धतीने गप्पा मारतात आणि सगळ्यांना हसवतात. प्रवीण दरेकर हे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मराठवाड्यातील प्रमुख चेहरा म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म छत्रपती संभाजीनगर येथे झाला आणि त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून केली होती. Balasaheb Thackeray यांच्याप्रती असलेली निष्ठा आणि शिवसेनेच्या तळागाळातील कार्यकर्त्यांशी असलेले त्यांचं नातं यामुळे ते निष्ठावान शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. दोन हजार सोळा मध्ये त्यांनी Shiv Sena सोडून भाजपमध्ये प्रवेश केला, जिथे त्यांनी विधान परिषदेची आमदार आणि भाजपच्या मराठवाड्यातील प्रमुख नेते म्हणून आपली ओळख निर्माण केली. दरेकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेकदा Shiv Sena आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. विशेषतः दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. एका मुलाखतीत ते म्हणाले होते, उद्धव ठाकरेंना राजकारण जमत नाही. बाळासाहेबांनी त्यांना खबरदारीचा इशारा दिला होता, पण ते चुकीच्या लोकांवर अवलंबून राहिले. याशिवाय पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी वर्ली येथे शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गट आणि मनसे यांच्या संयुक्त मराठी विजय रॅलीवर टीका करताना दरेकर म्हणाले, उद्धव ठाकरे सत्तेसाठी उत्सुक दिसतात, पण मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा वापर राजकीय स्वार्थासाठी करू नये. या टीकांमुळे दरेकर आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संबंध तणावपूर्ण असल्याचं मानलं जात होतं. पण विधान भवनातील गप्पांनी हे सगळं चित्र बदललं. राजकारणात शत्रू कायमचे नसतात हे या प्रसंगाने पुन्हा एकदा दाखवून दिलं. हा मजेशीर संवाद विधान भवनात पावसाळी अधिवेशनादरम्यान घडला. या संवादातून एक गोष्ट स्पष्ट होते की राजकारणात किती मतभेद असले तरी नेते कधी कधी मैत्रीपूर्ण पद्धतीने एकामेकांशी संवाद साधतात. दोन हजार चोवीस मध्ये पावसाळी अधिवेशनादरम्यानही असाच एक प्रसंग घडला होता, जेव्हा उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस लिफ्टमध्ये एकत्र आले, तेव्हा उद्धव ठाकरेंनी प्रवीण दरेकरांना लिफ्टमधून खाली उतरायला सांगत मस्ती केली होती. दरेकरांनीही तेव्हा हसत हसत उत्तर दिलं होतं, राजकारणात आपण कायमचे शत्रू नसतो. परंतु प्रश्न असा आहे की हा फक्त एक गमतीदार संवाद होता की उद्धव ठाकरे यांना आता त्यांच्या पक्षातून निघालेले सगळे कार्यकर्ते पुन्हा त्यांच्या पक्षात हवे म्हणून ते सगळ्यांसोबत अशी गमतीदार पद्धतीने वागत आहे. एक गोष्ट सगळ्यांनाच माहीत आहे, जेव्हापासून शिंदे यांनी बंडखोरी केली आहे तेव्हापासून उद्धव Balasaheb Thackeray गटाची शिवसेना डगमगत आहे आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेला त्यांचा पाया मजबूत करायलाच लागेल. सध्या झालेल्या मराठी हिंदी वादामुळे त्यांनी त्यांचा पाया मजबूत केला, परंतु त्यानंतरही त्यांना अजून ताकदची गरज आहे आणि म्हणूनच अशा संवादामुळे ते दुसऱ्या पक्षांमध्ये कार्यकर्त्यांना आपल्याकडे वळत असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच अशी हलकी फुलकी वातावरण निर्माण करणारी उदाहरणं पाहायला मिळतात. उद्धव ठाकरे आणि प्रवीण दरेकर यांच्यातील हा संवाद त्यांचाच एक उदाहरण आहे. राजकारणात नेते एकामेकांवर टीका करतात, पण कधी कधी असे प्रसंग येतात जेव्हा ते एकामेकांशी मित्रासारखं वागतात. उद्धव ठाकरे यांनी यापूर्वीही अनेकदा आपल्या मिश्किल शैलीने विरोधकांना टोमणे मारले आहेत, तर प्रवीण दरेकर यांच्या वक्तव्यामध्ये नेहमीच एक खुमासदारपणा दिसतो. या दोघांचा आजचा संवाद हा राजकारणातल्या मैत्रीपूर्ण क्षणांचा एक सुंदर नमुना आहे. या गमतीदार संवादामुळे राजकीय वातावरण काही काळासाठी हलकं फुलकं झालं आहे. शिवसेना आणि भाजप यांच्यातील राजकीय तणाव सर्वश्रुत आहे. विशेषतः दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर पण अशा छोट्या छोट्या प्रसंगांमुळे कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं मनोरंजन तर होतच, शिवाय राजकारणात ही एक माणुसकीचा पैलू दिसून येतो. प्रवीण दरेकर यांनी मी बाळासाहेबांचा शिवसैनिक असं म्हणतात आपली Balasaheb Thackeray यांच्याप्रती असलेली निष्ठा पुन्हा एकदा दाखवून दिली.
दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी आपल्या खास मिश्किल शैलीत दरेकरांना टोमणा मारत हा क्षण अविस्मरणीय बनवला. बाकी तुम्हाला काय वाटतं, दरेकर कधी शिवसेनेत पुन्हा पदार्पण करणार तर नाही ना? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला.